विजेचा शाँक लागून म्हैसाळ तालुका मिरज येथील वनमोरे कुटुंबातील तीन जणांचा जागीच मृत्यू, एक जण जखमी. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा शाँक लागून वनमोरे कुटुंबातील तीन जणांचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना रविवारी सकाळी घडली. या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय 35, पारसनाथ वनमोरे वय 40, शाहीराज पारसनाथ वनमोरे वय 12, सर्व राहणार म्हैसाळ अशी मृत्यूंची नावे आहेत. तर हेमंत वनमोरे वय 15 हा जखमी झाला आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले होते. यावेळी विजेची वायर तुटून शेतात पडली होती. त्यामुळे पारसनाथ वनमोरे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. यावेळी त्यांचा मुलगा शाहीराज वनमोरे हा पारसनाथ यांच्याकडे गेला असता शाहीराज यालाही शॉक लागला. प्रदीप वनमोरे हे घटनास्थळी जात असताना त्यांनाही शॉक लागून मृत्यू झाला, तर हेमंत वनमोरे हा जखमी झाला आहे. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन माहिती घेतली. सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. Hirkani News सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
रवींद्र शंकर वनमोरे, राहणार म्हैसाळ आणि मयत झालेल्यांची नावं पारिशनाथ मारुती वनमोरे आणि ते सतीश धाकट्याचं काय गेलेली खाली ह्याने वैरण काढायला गेले होते आणि ते शॉक लागला. एकटा गेला पुढं, ते धरला म्हणताना ते लहान पोरगं पळत गेलं तिथं, बाप्पा का पडलाय म्हणून ते वरडलं पोरगं. वरडल्यानंतर दुसरा भाऊ पळत गेला आणि त्याला पण करंट लागला. ते तिघंजण बी तिथं हे झाले आणि ते चौथा होता तो जरा म्हणजे हे आहे, जखमी आहे, जरा सिरियसमध्ये आहे ते. MSCBला तक्रार दिली नव्हती.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.